या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
रत्नागिरी शहरातील मच्छी मार्केट परिसरात आज गुरुवारी अर्थात वीस नोव्हेंबर रोजी सकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास एका आलिशान बी एम डब्ल्यू कारला भीषण आग लागून ही कार पूर्णपणे जळून खाक झाली. सुदैवानं या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. ही घटना रत्नागिरी मच्छी मार्केटच्या नजीक घडली. कार रस्त्याच्या कडेला उभी असताना अचानक गाडीच्या इंजिनमधून किंवा अन्य भागातून धूर निघू लागला आणि पाहता पाहता आगीनं रौद्र रूप धारण केलं. या आगीचं कारण अद्याप निश्चित झालं नसलं तरी प्राथमिक अंदाजानुसार ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचं बोललं जातंय. आग इतकी भीषण होती की काही वेळातच संपूर्ण कार आगीच्या भक्ष्यस्थानी पडली आणि तिचं मोठं नुकसान झालं. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाचा बंब तात्काळ घटनास्थळी दाखल झाला. जवानांनी तातडीनं पाण्याचे फवारे मारून आग आटोक्यात आणण्याचे शर्थीचे प्रयत्न केले. अथक प्रयत्नानंतर आग पूर्णपणे विझवण्यात यश आलं, परंतु तोपर्यंत कारचं मोठं नुकसान झालं होतं आणि ती पूर्णपणे जळून खाक झाली होती. या घटनेमुळं परिसरात काही काळ बघ्यांची गर्दी जमली होती. स्थानिक पोलीस आणि अग्निशमन दलाच्या वेळेवर केलेल्या कार्यवाहीमुळं मोठी दुर्घटना टळली. या घटनेची नोंद घेण्यात आली असून नुकसानीचा व आगीच्या नेमक्या कारणांचा शोध सुरू आहे.